बाबा का कसा बघतोय. तर गाईज आज मस्त सहावा दिवस आहे, लास्टचा दिवस आहे गणपतीचा आणि गणपतीचा विसर्जन होणार आहे आज. तुम्हाला दाखवतो मी ब्लॉग मध्ये काय काय होतं, ब्लॉग मध्ये कंटिन्यू करा आणि ब्लॉगला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बघा गाईज आजची रात्र मस्त पावभाजी आहे, पूनम दिदी बनवतं पावभाजी. बघू आता किती वाजता होते, किती वाजता होईल तरी अंदाज सांगा तुमचा. हा
अर्धा पाऊण तास लागेल.
अर्धा पाऊण तास लागेल, ठीक आहे. वहिनी बघा गाईज गणपती जवळ पत्ता घेतलाय. कोण कोण गेलता गणपती आणि तुम्ही का?
मी केलं, ताई केलं, सगळी सगळी केलं.
नक्की का? सगळे गेलाचे?
हा, तुम्ही ते याला शंभर रुपये लागू.
शंभर रुपयाला आणि दोनशे रुपये लागले. गेलो
खेळायला लागेल सगळ्यांना.
गेलो गेलो. आज बघा अकरा वाजल्या नाही तर यांचं चालू आहे पत्ती गेला का? बाबा का कसा बघतोय बघा. काही तिथं मावशी सांगतो गणपती आहे आणि तिथं मामा सांगतो तुम्हाला दाखवतो जाऊन. मामा होतो व्हिडिओ मामा काय मामा जेवलो का? उपाय मामाचा उपाय आहे. भाऊ वैसे बी घेऊन बसते मस्त रुमाल वाडी सब खाता. तुम्हाला दाखवतो आता. बघा गाईज, मामा सांगतो घरीतून बाहेर निघलो डाय मामांचं कर. बघा गाईज, सार्थक कसा बसले आरामशी. स्थानिक चाल्यान दिप्लेश ना सपलेश दोघा जण एकच ब्लॉग मध्ये. गाईस आपल्या डबली चालू आहे पळालं.
आम्हाला पण घे, आम्हाला घे.
काय बोलतो आज तुम्हाला घेता फक्त सबस्क्राईब करा, लाईक करा.
सबस्क्राईब केले, लाईक पण केले. आता चला वरती
बघा गाईज, मामांचं घर आहे इथं.
गणपती दाखव.
गाईज गोलू आलेला आहे. गोलू
दी पाशील
उमा दे
या पाणी नसता तिला.
गोलू अय उमा दे म्हणा, उमा दे.
बघ दीदी, तिला घे, तिला घे.
हा गाईज नियांशी आले, नियांशी आणि गोलू बघू आता काय करता. हा काय आता दिलेलं आहे. युविन ए युविन उमा दे. दीदी बोलतो उमा दे, दीदी बोलतो. सातकली लावले साऊंड, अख्खी फॅमिली भरलेली आहे मस्त. आज आज दात दाखव ना आजू. बघा काय स्माइल बघा याची, एकच नंबर स्माइल आहे. काली सोड ना त्याला, अय, काली सोड.
बघ गाईज, यांचीच घरात गणपती आणि स्वतःच खात. पाहुण्यांना काय ठेवले का ना प्रसाद?
ना भेटणार घरी जावा.
आका तूच खात. बघ गाईज, वहिनी तर झाडू मारते, मावशी मका कापते. मावशी आज स्पेशल काय आहे आपली डिश? लास्टची रात्री स्पेशल डिश.
अरे माझा नको फोटो काढू ती बस.
फोटो ना ब्लॉग बनवत आहो. स्पेशल डिश काय आहे मावशी आजची?
आज काय हे हे आहेत शेंगा आहेत, मक आणि गुलाबजामुन, हा आसरी.
शेंगा आणि काय मक, अजून गुलाबजामुन. बस झाला. आईस्क्रीम आहे बस.
हा अजून काय बोलू सांग.
वहिनी प्रिशा कुठे आहे?
इकडं विषय
प्रिशा प्रिशा झोपले, प्रिशा दिसत पण ना.
मी बसतो खाली, माझं नको फोटो काढू.
फोटो ना मावशी ब्लॉक करतो.
इकडं बोल.
काय इकडे युविन, टाली दे, टाली दे, टाली दे, टाली दे, टाली दे. पिसाला गडी पिसाला. युविन उमा दे, उमा दे, उमा दे मला. काय झाले काय? नाचा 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 नाचा. काय काय मावशी कशी नाचते, साऊंड लावली तर. हो नीट आहे, नाचा नाचा, भारी नीट, एकदम भारी. बोल बोल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बोल.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.
अजून शेअर करा, कमेंट करा. गाईज बघा आता अद्वैत पण बोलतोय, तर नक्की सबस्क्राईब करा. बघा एक गाणी लावली आता, नाचताना सगळे नाचायला सुरुवात केले. आताशी साडे अकरा वाजल्या नाही तर नाचायला सुरुवात केले. आता काय चालले गाईज बघा मध्ये नाही.
ए, बरोबर आहे, बरोबर आहे. बघा गाईस, लिंबू कापायला बसवले आता म्हणा. लिंबू कापताव मस्तपैकी. गाईस बघा, कापता लिंबू आणि आलं डोल्याशी पाणी. नाही तर मावशीने मस्त गुलाबजामुन आणले बघा, शेपकाचा एकदम भारी कडक. आता खाता खाऊन तुम्हाला सांगतो टेस्ट कशी आहे. टेस्ट ठीक आहे, फक्त जरा वेलचीचं पाणी जरा जास्त वाटतं. काही आता बारा वाजल्या आणि आरती टाइम झाले तर आई बघा सगळे आरती करतात. आरती चालली नाही ते पत्ते खेळतात, भारी काम आहे. काही धुतला बघा आमचा मामाने मस्त आरती घेतलेली आहे आता. बघा काही लवकरच आरती खपवली, लास्टचा दिवस आहे तरी पण लवकरच आरती खपवली आज. काय आता चिल्लर जमा केली मी मस्त. आता इथे खेळता डावान बसता मस्त, डाव जरा भारी वाटत. पन्नासशे नोट दिसत जरा. आता बसतो इथे खेळायला. सार्थक तर बसते. सार्थक किती किती डावे माहित ना बोलते ना, डावा बसले काही.
गाईज बघा सार्थक परत आले बघून, दहा रुपये आले काही दहा आले बघून आले का? तीन एकच बोल, तीन एकच बोलतो तुला. ताईने केलं पॅक. माझी आहे का? हा गाईज बघून येऊ आपण, बघू आपल्याला काय आहे. काही ना गाईज पत्ती काहीच ना आपल्याला पॅक आपण. हा गाईज बा भाऊनी सगळ्यांना आईस्क्रीम वाटायला. भाऊ मला एक दे. अरे परली एक खाली दिली दिली. इथं पण एक आहे काही, दोन दोन झाल्या. टाकता होता खाली. काही जपून ठेवतो, सांगू नका ना. काही पावभाजी आलेली आहे मस्त, वास तर भारी येत, आता लागतं कसे बघू. स्थानिक आला तुम्ही कसं लागतंय?
एक नंबर एक नंबर.
एक नंबर आलं. मम्मी बघा काहीच आईस्क्रीम खात. पावभाजी का असेल मला नाही आवडत बोललं.
मला आवडत.
गाईज मी पण खाता तर सांगतो कसं लागतं. गाईज आता दोनशे रुपये हारल्या मस्त तीन पत्तीन. इथं आल्या होता खेळायला. मुंबई इंडियन्सची टी शर्ट घातले, चेन्नई फॅन्स ना मुंबई इंडियन्सची टी शर्ट घातले, पारा टी शर्ट ऑप्शन नाही बोलते. काय गाईज यांनी काय हाल करून ठेवले. युविन अ इकडे बघ काय आहे या, काय आहे? बाबा मेकअप लावत. ए युविन
टिकली व टिकली
युविन
बघा पूर्ण.
आई सार्थक हारली. सार्थक कसं वाटतं आता? माझी मुलं हारले.
गेलं तर केलं.
मीनीच बोलले एकदाच लाव जाऊ दे. सार्थक कसं वाटतं मग? वर्षी वर्षी बोलतोय आणि हारले जर गम बघा तोंड डायरेक्ट तोंड उतर. गाईज आता वाजल्या पाच आणि आम्ही आलो बेड्यावर कोलवाडीला. बघा सुंदर कोलवाडीकरांचा सुंदर आहे फोर वन सिक्स वन. ही नवीन खरेदी चिक्क्या. आपला मागचा ब्लॉग आलता चिक्याचा. आणि रुद्रा. गाईज बघा कलंबोलीने आलं इडली डोसा खायला. गर्दी बघा इथे किती गाईज, जाम गर्दी. आवडं सकाळी सहा वाजल्या नाही तर गर्दी बघा गाईज. गाईज बघा मेंदू वडा आलेले आहेत मस्त गरम गरम. बसल्या कलंबोलीला खायला. आता खातो आणि जातो घरी. गाईज घरात आल्यावर आणि मी आता एक कांड केले, तुम्हाला दाखवतो काय कांड केले त्या. गाईज आता तिथून कांड झालेलं आहे बघू शकता. आता बघू दुसरे घरात चालले कोण कोण झोपले. आमची मम्मी उठले सकाळूच आणि देवाची काय करते काय माहिती, बघू आता दाखवतो तुम्हाला. गाईज याला पण मागवला त्या मी. इथे चूल होती, चुलीशी राख घेतली आणि याला मागवला.
वाजल्या सात आता सकाळचे, सगळे का उजेड झाले. आता झोपता मी पण, बघू उठल्यावर काय होतं आता, असं झोपता होता. तर गाईज आता आम्ही सकाळी उठल्यावर मस्त ड्रेसिंग विसिंग मारले, बघून घ्या. आणि आता आलो पनवेलला, जरासं काम होता तर पनवेलला आल्यावर आणि आता तुम्हाला दाखवतो पुढं काय काय होतं. गाईज बघा गणपतीला मस्त नैवेद्य दाखवले. चला आजचा दिवस आहे विसर्जन आहे आज, सगळं नैवेद्य दाखवून घेतले आज. तर गाईज आता लास्ट दिवस आहे म्हणून आम्ही चाललो आता सगळे का पाया पडायला. तुम्हाला दाखवतो आता कुठे कुठे चालले. इथं समोरच घर आहे. प्रिशा इथं बसते सगळे. प्रिशा, ए प्रिशा. गाईज आता परत चाललो दुसऱ्या घरात पाया पडायला. आनंद असं चालले ना गाडी. आई आई आम्ही तुमच्या घरी गेलो तर तुम्ही इथं आले, असं कुठं असतं?
पापड पण ना मग.
सार्थक बसले इथं फुलं करायला. आता रांगोळी बनवायला कोण जाणार आहे आज? मी नाही, तुला बनवायचे आज. त्या दिवशी मी नाही बनवली.
आता पण
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाळान बंधाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवाने सुपली घडविली, अशी इंद्रा देवाने सुपली घडविली, अशी इंद्रा देवाने सुपली घडविली, देवाने सुपली घडविली, अशी इंद्रा देवाने सुपली घडविली. खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी दाखवली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाखवली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाखवली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाखवली चंद्र खेलू खेलू निघाली, अशी दाखवली चंद्रा येलू खेलू
गाय आता झालं गणपती विसर्जन करायला सगळे गणपती झाले तिथं. बघा आर्यन दादाने एक गणपती घेतलाय, सोहनने एक गणपती घेतलाय. सोहन गाईज बघा दोन्ही गणपती किती भारी वाटतात. एवन जोडी. मोरया मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. गणपती आला. हे सर्वेश बघा गाईज, यांनी हातान गणपती बनवले. ए, गणपती दाखव. हातान बनवले का कोणी बनवले?
आता
कोणी? यो कोणचा यो?
दिवेश माझा.
यो ठीक आहे गाईज बघा दोन्ही पण भारी बनवले.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करा.
क्लेशी बनवले, क्लेशी क्लेशी बनवले. काय बोलतो बोल,
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करा.
पहिले सबस्क्राईब नीट बोल.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब का? बघा अजून एक गणपती आले. मोरया मोरया. खेच खेच आहे सार्थक, खेच सार्थक. बघा रिक्षा घेत, रिक्षा नाही इको आहे, सॉरी. सार्थक खेच. बघा केसा उकलतो, केसा उकल, केसा उकल गोलू. हा इकडे बघ, इकडे बघ. असा हिरो हिरो दिसतोय, हिरो हिरो दिसतोय, हिरो. बघा मामा ड्रायव्हिंग करतोय.
गणपती आला देवा, लवकर ये रे, लवकर.
काहीच बघा वहिनी तोंडला पोहत. चष्मा कुठे वहिनी? चष्मा चष्मा कुठे?
या आमच्या चष्मेच वहिनी बोल ना तू पण.
हातान चष्मा आहे,
या वहिनीना चष्मा लागतो. हा घे बाबा घे.
चोवीस तास चष्मा लागतोय. बघू मला घालून बघू दे कसं वाटतं.
मग मी काय
नको.
बाय बाय चालले आम्ही.
Relax and take notes while I take tokes of the marijuana smoke. Oh, you wanna choke? Gun smoke, gun smoke.
देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. म्हणजे असं होईल अर्धा नाव.
काय बघा आता माल फोरले. लाव मग आता का बर्थडे लेट होत. लाव इथे, लाव इथे, लाव इथे, लाव इथे, लाव इथे, लाव ना इथे लाव, लाव इथं.
तुलाची गाडी
हे बाबा थांब, बाबा थांब, बाबा बघत, बाबा बघत, बाबा बोलतो काही ना. लाव लाव ये भित्री ये. पर ए तिकडे कुठे लावत? अरे लाव. ही लागली का?
माऊने उडवली. ठीक आहे. या
लाव,
पेटूच ना जर पेटू
जाऊ दे.
जाणे नको अख्खी बाहेर तो आणि आणि अक्का तो आणि
आखे ए आसाची पेटलेली उठाच्या हातान. नाही ना पेटलेली नाही. उचलले काय आता काय करू? आणतो थांब. अरे
आणलं गे
वाजत ना वाला वाटतो वाला.
पुस्क आणल्या, पुस्क माल कुठून आणले? काहीच बघा दिव विजले ना, अक्क तरी घेऊन चालले. अक्क दिव विजले.
पुरं बघ ना जाशील.
लावली लावली लावली. भरलं खाली भरलं, अर्ध अर्ध खाली भरलं. का रे पॉल्युशन करता तुम्ही? टाक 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 भाऊ, उचल उचल.
सार्थकने उल्हासनगरचा पुस्तक मला हल्लेला आहे.
उल्हासनगरची आणि सार्थक नाही, सार्थक ढक्कल, सार्थक ढक्कल, सार्थक ढकला ढकला. काय आता चाललं मस्त रांगोळी काढायला. सार्थकने घेतलाय ना फुला. मी ना काढणार, तुलाच काढायला लागल.
आपल्याला पाठवतात. मी पण ना काढणार.
तेव्हा तशीच फुला.
मग काय, चल पटकन धावत धावत.
गर्दी बघा काय जाम गर्दी आहे. चल धाव चल धाव चल. काय बघा आता रांगोळी काढायला आल्यावर इथं बघा गणपती उतरवताना झाली. आम्हाला जायचं रांगोळी काढायला म्हणून आता आता थांबल्या उभ्या.
कुठं बनवायची? फटक्यान बनवू घे बाया, चल. ऐ,
इथं कर, इथं कर ना.
इथं करायची.
हा बघा आई, वैष्णवांचा गणपती आले. बघू समोरची.
दर्शन घेऊन घ्या, आमच्या गणपतीचं दर्शन घ्या.
थांब थांब, कसं
ए, आमची पण घेऊ हं. आम्ही मावशीच्या पोरी आहोत.
तन्मय गाईस बघा, तन्मय रे किडूबाळशी नाव वैष्णव. वैष्णव इकडे आहे, ऋषभ ऋषभ स्थानिक. अगं गाईस, सगळ्या मावश्या विषय आल्या.
आल्या ना, आहेत वलवलच्या.
बोलवचे का? Okay okay. प्रेम आज जाते संध्याकाळी. काही बघा, आमचे मामे आले आणि जी आले आम्हाला हेल्प करायला, रांगोळी बनवायला. अर्धी बोला विसरून आलतो, ती आलता परत यायला. काही पटकन रांगोळी लय भारी बनवली.
ही पण आहे आणि दोन बनव मध्ये लावू.
काहीच बघा, मस्त दोन्ही पण रांगोळ्या काढून घेतल्या. मामीने आम्हाला हेल्प केली. मामी सांगता गणपती बघा. तुमचं मग सात दिवस होतं, तुम्ही सांगला ना मला. मला वाटलं दहा दिवस.
अरे ब्लॉगर, काय फायदा बाया तुझा?
मामी बघा काय बोलत. मामी काय ना हसतंय. लोल ना आणले वाटी लोलला. गणपती आले ना गाईस.
अरे आम्ही ना केली या ना, आम्ही काही करू
गाईस बघा गर्दी किती आली. गर्दी बघा, गर्दी ना क्लायमेट कसला भारी झाले गाईस. आज पाऊस ना भरला.
दास रामाचा बाप्पा ये सजना संकष्टी पावावी. आता सात दिवसाचा गणपती बुडला, तुम्हाला कसं वाटतं विसर्जन चालले? लहर येते का? अ, गणपतीला काय शेवटचा निरोप आहे का तुम्हाला? शेवटचा निरोप आहे का काय? हे बघा आई, सगळी इथं चेअर्स करायला थांबल्या नाही तर. Come on come on.
इंद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया.
मोरया मोरया रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया.
हा काय अख्खं फुगं बिगं पळवलंय आई. बारीक पोरांच्या वरती आहे तो. काही चालले होता चालत, शॉप डायरेक्ट चालत चाललो. मिनी फुगा उडला. बघा सगळी चालत चालले इथं. हे बघा पुढे चालले, ट्रेन थांबत द्यायची. चिच्चा बोलते, चिच्चा नाव आहे. तर गाईस आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि ब्लॉगला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.